नंदुरबार रेल्वे स्टेशनवर सुरू असलेल्या अवैध आणि गोरखधंद्याला पाठीशी घालण्यासाठी रेल्वे स्टेशनवर सीसीटीव्ही लावले जात नाही का असा संतप्त सवाल मंत्री जयकुमार रावल यांनी रेल्वेच्या पोलीस अधिकाऱ्यांना विचारला आहे रेल्वे दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांनी नंदुरबार दौऱ्यावर असलेल्या मंत्री जयकुमार रावल यांची भेट घेतल्यानंतर लोहमार्ग पोलीस अधीक्षक स्वाती भोर यांना विचारणा करताना मंत्री जयकुमार रावलांच्या डोळ्यातील अनावर झालेत रेल्वे प्रशासनाकडून आदिवासी बहुल भाग असलेल्या नंदुरबार दोंडाईचा अंमळनेर नवापूर या रेल्वे स्टेशनकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करीत या प्रकरणी कठीण कार्यवाहीची मागणी राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी केली आहे सलाउद्दीन लोहार प्रश्नचिन्ह न्यूज शहादा रेल्वे प्रशासनचं नंदुरबार स्टेशनकडे अत्यंत दुर्दैव दुर्लक्ष आहे मग ते नंदुरबार असो डोंडाईचे असो अंबडनेर असो किंवा नवापूर असो हा जो आहे ट्रायबल वेल ट्रायबल वेलच्या नावाखाली इथे ट्रायबल बेडला तुम्ही अधिक लक्ष दिलं पाहिजे इथे कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता इथे सी सी टी व्ही लावले नाही आहेत अवैध धंदा मोठ्या प्रमाणात चालू आहे स्नेन ट्रेन आपलं चेन स्नॅचिंग मोबाईल स्नॅचिंग ह्या घटना पॅसेंजर्स ऑल इंडिया लेवलवरनं पॅसेंजर्स येतात रेल्वे प्रशासन कधी जागा होणार हा प्रश्न माझा आहे आणि म्हणून रेल्वे प्रशासनाने जागा होऊन तात्काळ सी सी टी व्ही तात्काळ अँब्युलन्सची व्यवस्था इथे पोलिसची व्यवस्था केली पाहिजे एक गुन्ह्याचा प्रकार घडलेला आहे त्याच्यावरून नंदुरबार रेल्वे पोलीस स्टेशनला काल चौदा ऑब्लिक पंचवीस गुन्हा दाखल झाला आहे त्याला बी एन एस कायदा जो आहे त्याचे एकशे अठरा एक एकशे अठरा एक, एक दोन एकशे एकोणनव्वद एकशे एक्क्याण्णव आणि एकशे तीन अशी कलमं लावण्यात आलेली आहेत एकशे तीन म्हणजे जुनं आपलं जे आय पी सीचं तीनशे दोन आपण म्हणत होतो त्याप्रमाणे एक कलम आहे मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे याच्यात हकीकत अशी आपल्याला फिर्यादीने सांगितलेली आहे की फिर्यादी त्याचे तीन भाऊ आणि आणखी त्याच्या गावातले दोन लोक हे काल चेन्नईवरून त्याच्या गावाकडे जोधपूरकडे ट्रेनमधून प्रवास करत असताना भुसावळला एक अनोळखी सम त्यांच्या गाडीमध्ये जनरल बोगीमध्ये प्रवास करत होते गाडीमध्ये बसला आणि तिथे त्यांची काहीतरी जागेवरून बसण्यावरून काहीतरी वादा वादावत झाली आणि मग त्याच्यातला जो आरोपी आहे त्या आरोपीने काही लोकांना नंदुरबार स्टेशनवर बोलवलं असं त्यांचं म्हणणं आहे आणि नंदुरबार स्टेशनवर त्यांना बोलल्यानंतर त्यांनी त्यांच्याशी मारामारी केली आणि त्याच्यातल्या एका आरोपीने चाकू त्याच्यात मारलेला आहे फिर्यादीच्या लहान भावाला आणि तो चाकू त्या पायाला पाठीमागच्या साईडने लागल्यामुळे अतिशय रक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे आणि फिर्यादी देखील त्यालाही लागले पण त्याला किरकोळ चाकू म लागलेला आहे तो काही गंभीर जखमी वगैरे नाहीये सी सी टी व्ही हा एक तपासाचा आम्हाला चांगला एक दुवा असतो नो डाऊट परंतु यापूर्वी काही सी सीटीव्ही नव्हते त्यावेळेस आम्ही कामं केलेली आहेत आणि आम्ही गुणांची निष्पत्ती केलेली आहे आम्ही त्याप्रमाणे करू तपास त्याच्यात काही आम्हाला प्रॉब्लेम येणार नाही आज तर सीसीटीव्ही तर आमचं काम अधिक फास्ट होऊ शकलं असतं